दमलायचा वा.
हो, आता काय करू?
अहो, किती दिवसाचं सांगते तुम्हाला, ट्रॅक्टर घ्या, ट्रॅक्टर घ्या. हा.
बस.
अहो, आपण असं केलं तर ही बैलच विकली.
काय? बैल ऐकून काय करतेस? माझ्या लेकरासारखी आहे ती बघ.
संपतराव, काय काय चाललंय काय?
या या या. बसलो जरा पारभर, बैल पण दमले ते, मी पण दमलोय.
कशाची दमले ते, ती बी थकले ते, तू पण थकलायस.
अहो, गुरवाने काम करतात, काबड कष्ट करता एवढं. म्हटलं ट्रॅक्टर घ्या.
अरे मग घ्या की. बरं का, इटालियन रोटावेटर ट्रॅक्टर घे.
अहो, पण ते ट्रॅक्टर घ्यायचं तोंडाचं काम आहे का? अरे, पैसा कुठं आणायचा?
अरे पैशाची काळजी करू नको, कर्ज मिळतंय.
पण मला चालवाय आला तर बरं.
आणि चालवाय सोपं आहे, बेल्ट नाही, चेन नाही. वहिनी, तुम्ही बी चालवशीला.
भारी आहे की.
भारी होईल.
चेन किंवा बेल्टचा वापर नाही. डायरेक्ट PTO through gearbox जोडणी. इंजिनची पॉवर वाया जात नाही. मेंटेनन्स फ्री, सहज वापरता येते. कमी वजन पिकानुसार रोटर व चाके कमी जास्त करता येतात. इतर पॉवर टिलर सारखा धोका नाही. ऊस, केळी, आले, हळद, भाजीपाला, भात सर्व फळबागासाठी उपयुक्त. तण काढणे, आंतरमशागत, खत मिक्स करणे, भर लावणे, सरी सोडणे सर्व पिकासाठी उपयुक्त मॉडेलमध्ये ह्यो पॉवर टिलर शासकीय अनुदानाला पात्र आहे.